नमस्कार, मी गौतम चंद्रभान ससाने, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत दैठणा वाकी पिंपळसुट्टी. आम्ही दिनांक 28/5/2025 रोजी तहसील कार्यालय आष्टी, पोलीस स्टेशन आष्टी, गटविकास अधिकारी पंचायत समिती आष्टी, सरपंच ग्रामसेवक आष्टी यांना एक निवेदन दिलं की त्या निवेदनामध्ये मौजे वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील दलित वस्तीतील रस्त्यावर जे काही अतिक्रमण झालं आहे आणि पूर्वीच्या ज्या नाल्या आहेत त्या नाल्या सगळ्या झाकून टाकून त्याच्यावर बांधकाम केलेलं आहे. तसेच आमच्या शेजारील जी गल्ली आहे दत्त गल्ली, या गल्लीमध्ये सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे आणि कुठल्याही लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता राहिलेला नाही. परिणामी जिल्हा परिषदेत शाळेतील मुलांना सुद्धा रस्त्यावर जाण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं. आम्ही 28/5ला निवेदन देऊन सुद्धा आमची जी आजची तारीख आहे 3 जूनपर्यंत आमच्या आत्तापर्यंत कुठल्याही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं एक मार्ग म्हणून आम्ही उपोषणाचा जो मार्ग अवलंबला आहे त्या मार्गावर आम्ही चालून आज आम्ही सर्वजण वाकी येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवू, अन्यथा आम्हाला पुढचा पर्याय सुद्धा आहे. आम्ही याच्यानंतर सुद्धा आम्ही परत निवेदन देऊ आणि आम्ही भविष्यात वाकी कडा शेव कडा पाथर्डी हायवेवर आम्ही 100% सर्व गाववाले मिळून रस्ता रोको करू. कृपया याची विनंती आमची विनंती यांनी मान्य करावी. तसेच प्रशासनामधील आम्ही आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या बंगल्यावर जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा प्रशासनाला आदेश देऊन की ताबडतोब कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना सुद्धा विनंती करत आहोत.
बाबासाहेब महादेव ससाने. आमची एकच मागणी आहे की वाकी येथील रोडवर जे अतिक्रमण आहे, आम्ही सर्वांनी त्या लोकांना सांगून बी त्याची काही दखल घेतली नाही त्या लोकांनी, म्हणून आम्ही ह्या उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. तरी शासनाला आमची एकच विनंती आहे, आता शाळा 15 तारखेला भरणार आहे, पण जे शाळेत मुलं जाणार आहेत त्यांना सुद्धा ते रोड राहिलेला नाही अतिक्रमणमुळं. ते अतिक्रमण शासनाने ताबडतोब काढण्यात यावा ही आमची सर्वांची मागणी आहे.
सकाळपासून आपण उपोषणावर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी
आज सकाळपासून आम्ही सकाळपासून 10 वाजल्यापासून उपोषणाला बसलेलो आहेत, पण प्रशासकचा एक बी आमच्याकडे माणूस आलेला नाही, डिपार्टमेंटचा माणूस नाही आला, कोणीही आलेला नाही आतापर्यंत.
पुढचं काय पाऊल राहील?
आम्ही जर ही नाही दिलं, आम्ही तर उपोषण सोडणार नाही. तर जर उपोषणला जर नाही भेट दिली तर मग शेवट आम्ही पर्याय अवलंबला आहे किंवा रस्ता रोको करण्यात येईल.
आम्ही जर रस्ता रोको केला आणि जर काही अडचण आली तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील किंवा प्रशासक राहील, ही विनंती.
मी बापू राघू करंजकर, राहणार वाकी. आमची सद्यस्थिती अशी कंडिशन आहे की आम्हाला आता सद्यस्थितीमध्ये गावामध्ये जाता येत नाही. प्रशासनाने आमची दखल घ्यावी, वाटल्यास प्रत्यक्ष येऊन पाहावे. सध्याची कंडिशन अशी आहे की सध्या आमची टू व्हीलरसुद्धा गावात जात नाही. ही आमची सध्याची कंडिशन आहे. मुलांना पाहिलं तर शाळेच्या समोर येऊन पाहायचं झालं तर शाळेच्या समोरसुद्धा असे मुलं आत्ता सध्या आमच्या शाळेत जाऊ शकत नाही. 15 तारखेला शाळा उघडणार आहे. जर मुलं शाळेत जाऊ शकले नाही तर आम्ही आमची मुलं शाळेत पाठवणार नाही. आम्ही शाळेच्या बाहेर शाळा भरू, गेटच्या बाहेर. एवढीच विनंती आहे.
ही आमच्या गावची झेडपी शाळा आहे. ही आमच्या गावची झेडपी शाळा आहे. ह्या शाळेकडे जाणारा रोड अतिक्रमण केल्यामुळं आम्ही आज दैठण ग्रामपंचायत पुढे उपोषणाला बसलेलो आहे. दाखवा सर, शाळेत जायला मुलांना रोडच नाही राहिलेला, कसं मुलांनी शाळेत जायचं? आणि ही आमच्या गावची यात्रा भरणारी जागा आहे. इथं मोठमोठे खड्डे करून ह्याच्यात लहान पोरं यायच्या रोडलाच अतिक्रमण केलेले आहे. उद्या एखादा लहान मुलगा पडला ह्याच्यात, मेला बिला तर कुणाच जाणार आहे? प्रशासन याला जबाबदार राहील का?
आता काय मागणी आहे?
आमची मागणी अशीच आहे की रोडवरचे अतिक्रमण काढावं, लहान मुलांना शाळेत जायला रोड नाही तेवढा रोड मोकळा करून द्यावा. आणि जी नाली आहे आमच्या गावची, त्या नालीवरच लोकांनी घरं बांधलेली आहेत, त्यांनी एक प्रशासनाने त्याची एक नोंद घ्यावा आणि आम्हाला दुसरी कोण नाली करून द्यावा. ते सांडपाण्यामुळं बरेच आजार गावामध्ये पसरायला लागलेले आहेत, ह्याची शासनाने 100% नोंद घ्यावी एवढीच विनंती आहे शासनाला आमची. आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आमची जर का दखल शासनाने लवकर घेतली नाही तर हा पैठण बारामतीचा रोड आहे, उद्याच्याला आम्ही इथं उपोषणाला बसू, रोड बंद.